श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद पहिला, अध्याय 6, नारदाचे पूर्वजन्मचरित्र. सूत म्हणतात, हे ब्रह्मन, याप्रमाणे देवर्षी नारदाचे कर्म व जन्मवृत्तांत ऐकून भगवान व्यासांनी पुन्हा त्यांना विचारले, आपल्याला ज्ञानोपदेश करणारे भिक्षू दूरदेशी निघून गेल्यावर बालवयामध्ये आपण काय केले आणि अंतकाल प्राप्त झाल्यावर दासीपुत्र रूप कलेवराचा आपण त्याग कसा केला आणि आपले पूर्वकल्प विषयक स्मरण कायम कसे राहिले? नारद म्हणतात, माझ्या आईला मी एकुलता एकच पुत्र होतो व साहजिकच तिचे माझ्यावर प्रेम होते. पण माझा योगक्षेम करण्यास ती परतंत्र माता असमर्थ होती, म्हणून मी त्या ब्रह्मसमाजातच राहिलो. पुढे ती सर्पदंशाने मरण पावली तेव्हा तो परमेश्वराचा अनुग्रह समजून मी उत्तर दिशेकडे निघालो. अनेक वने, उपवने, पर्वत, उदकयुक्त जलाशय व देश पाहिले व शेवटी एका मोठ्या दुर्गम अरण्यात शिरलो. तहानेने व भुकेने अत्यंत व्याकुळ झालो तेव्हा नदीच्या डोहात स्नान करून नदीचे पाणी प्यालो. त्या निर्जन अरण्यात मी अश्वत्थाच्या मुळाशी बसलो व मनाने परमात्म्याचे यथाश्रुत चिंतन केले. त्यामुळे तो भक्तवत्सल हरी माझ्या हृदयात प्रकट झाला. पण त्याचे ते स्वरूप दिसेनासे होताच मी खिन्न झालो व पुन्हा ते स्वरूप अवलोकन करण्याचा प्रयत्न करू लागलो. तेव्हा माझ्या शोकाचे निरसन करण्याकरिताच परमेश्वर स्पष्टवाणीने मला म्हणाला, तू या जन्मी मला अवलोकन करण्याच्या योग्यतेचा नाहीस, पण अल्पसेवेमुळे माझ्याविषयी तुझ्या ठिकाणी दृढभक्ती उत्पन्न झाली आहे. तू त्या निंद देहाचा त्याग करून माझा पार्षदगण होशील व तुझे स्मरणही माझ्या अनुग्रहामुळे नष्ट होणार नाही. भगवत पार्षद रूप शुद्ध तनू मला प्राप्त झाली. विषय भोग्य इच्छेने चित्ताला तळमळ लागलेल्या लोकांना हरिचरित्र वर्णन हीच भवसिंधूपासून तारणारी इष्टनौका आहे. सूत म्हणतो, याप्रमाणे नारदाने आपल्या जन्माचे व कर्माचे रहस्य व्यासांना सांगून त्यांचा निरोप घेतला. प्रथम स्कंदातील 6वा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.